खल खल्लेला पोपटा दे. पेरू अण्णा मोठा झाला नाही. इकडे होता माहिती, इकडे फांदे आल्या होत्या. हम्म? चढण्यासारखं नाही ना वर. हा ना. अरे वा, हातात आला काय? हम्म.
आडवी जाईल तेव्हा ती नाही. हा.
घरकुल चांगली केली पण कशा केली होतीस ती?
त्याला उंच आहे. नाही, तू खाली आहे.
ही
हा.
उलटा आतमध्ये तिने पण उगाच झाड तोडले आतमध्ये.
आंबा होता ना आत.
हो का?
आपण लावले चांगले झाले का?
हो हो.
हा.
हम्म, आला.
मग ह्याला काढून
अण्णा, हळद कधी काढणार आहे?
टाइम आहे त्याला अजून.
टाईम असतो म्हणजे मे महिन्यात पण काय?
माझ्या घरी आहे का? पिन पिन मार, पिन मार.
काढ पेरू काढते.
हा अच्छा.
खान तुटणार ते.
खान तोडशील रे आ-
नाही, आले आले ते.
ते गोसा काढता.
पेरू काढून झाले, आता घोसाले काढतो आम्ही.
हम्म.
ते घोसाले कशा ठेवायची? चांगली भाजी होईल. दोन तीन आहे.
चांगले म्हणजे खायत
नाही ना.
ठीक आहे.
नाही तुम्ही म्हणून.
हो, इथे एक आहे आणि इथं आतमध्ये एक.
आत नाही ना.
सावकाश सावकाश सावकाश. तर आता घोसाले काढ. पेरू मोठा झाला आहे.
फुला गेला आता.
हा का? एवढं आलं होतं?
हो.
टाकलं खाल्लं वाटतं.
पाखराने खाल्ले.
आहे ना. आणि तेंडलीचा वेळ नाही का आता?
हाय.
कुठं आहे?
इथं कुठेतरी बघत होती तेंडली.
नाही, इथं नाही सुकलं.
तेव्हाच मगाशी काढत होतास ना?
हा बघ.
चालू पाणी केलास ना?
हा.
आणि.